विकसित करण्यात येत असलेल्या जागेत बेकायदा घुसून नुकसान केल्याचा आरोप एका बांधकाम व्यावसायिकानं केलाय. या प्रकरणी बिल्डरनं दिलेल्या तक्रारीच्या आधारे शुक्रवारी हिल लाईन पोलिसांनी शिवसेनेचे शहर प्रमुख महेश गायकवाड, त्यांचे समर्थक आणि द्वारलीतील इतर 70 ग्रामस्थांविरोधात गुन्हा दाखल केलाय. या दाखल झालेल्या गुन्ह्याबाबत पोलिसांनी कमालीची गुप्तता बाळगली होती. परंतु गोळीबाराच्या घटनेनंतर रविवारी या दाखल गुन्ह्याचे प्रकरण बाहेर आले. कल्याण पश्चिमेतील बांधकाम व्यावसायिक जितेंद्र रामअवतार पारीख यांच्या तक्रारीवरून हा गुन्हा दाखल झालाय. ते व्हर्टेक्स स्काय विला या बांधकाम कंपनीचे संचालक आहेत. कल्याण पश्चिमेतील वायलेनगर भागात ही कंपनी आहे. कल्याण पूर्वेतील भाजप आमदार गणपत गायकवाड या बांधकाम कंपनीशी संबंधित आहेत असं समजतंय. या प्रकरणात शिवसेनेचे कल्याण पूर्व शहर प्रमुख महेश गायकवाड, अक्षय दिनेश गायकवाड, राहुल पाटील, किरण फुलोरे, एकनाथ जाधव, सुनील जाधव आणि इतर 70 जण यांचा समावेश आहे. आरोपींमध्ये 3 महिलांचा समावेश करण्यात आलाय. याबाबत पोलीस सूत्रांनी सांगितलं, तक्रारदार जितेंद्र पारीख, भागीदार प्रमोद रंका यांचे द्वारली येथे भागीदारी पद्धतीनं जमीन विकसित गृहप्रकल्प विकसित करण्याचं काम प्रस्तावित आहे. खरेदी विक्री व्यवहारानं ही जमीन भागीदारांनी कब्जात घेतली आहे. या जागेत द्वारली गावातील 70 ग्रामस्थांसह शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड आपल्या साथीदारांसह तक्रारदारांच्या मालकी हक्काच्या जागेत बेकायदा घुसले. तेथील सुरक्षा रक्षकांनी या मंडळींना रोखलं. त्यास दाद न देता त्यांनी तक्रारदारांच्या जागेत जबरदस्तीनं प्रवेश केला. या जागेवर आमचा कब्जा असल्याचं सांगून त्यांनी ती जागा ताब्यात घेण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप आहे. तेथील कामगारांना दमदाटी, शिवीगाळ करून तेथील काम बंद पाडलं. बांधकामांच्या ठिकाणी बांधलेली संरक्षित भिंत जमावानं तोडली. लोखंडी खांब उपटून फेकून दिले. बेकायदा जमाव जमवून तक्रारदार जितेंद्र पारीख यांच्या जागेत घुसखोरी केल्याबद्दल हा गुन्हा दाखल करण्यात आलाय असं पोलिसांनी सांगितलं. Bureau report, Maharashtra news 24.